नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण छानपैकी बघा थालीपीठाची भाजणी कशी बनवायची, मिश्र डाळीची थालीपीठं बनवायची. त्यासाठी बघा मस्त प्रत्येक प्रकारची डाळ आहे, मूग डाळ, तूर डाळ, हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ घेतलेली आहे. इथे बघा साबुदाणे, पोहे, मेथी दाणे, मस्त की धणे घेतलेत, मस्त सफेद तीळ घेतलेत, बडीसोप घेतले, ओवा जिरा घेतलेला आहे आणि तांदूळ, गहू हे सगळ्या प्रमाणात घ्यायचे. तुम्हाला जसं 1 किलो 2 किलो जशी करायची तशी 1 वाटीचं प्रमाण घ्या, 2 वाटीचं प्रमाण घ्या, ते तुमच्यावर आहे. तर सगळं मस्त साबुदाणा, पोहे वगैरे घ्यायचे, गहू घ्यायचे, छान भाजून घ्यायचे, थोडेसे खरपूस असे भाजायचे, म्हणजे एकदम कालपट होईपर्यंत नाही भाजायचे, नॉर्मल भाजायचे. छानपैकी सगळ्या डाळी भाजून घेतलेल्या आहेत. तिथे डाळी भाजून झाल्या की तांदूळ, गहू पण भाजून घ्यायचे, पोहे, साबुदाणे, मेथी दाणे, धणे, जिरा, ओवा सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचे. अशा प्रकारे भाजून घ्यायचे, कडक होईपर्यंत भाजायचे. मस्त कडक झाले की काढून घ्यायचे आपल्या एका भांड्यामध्ये, पसरट भांड्यात काढून जरा निवळून द्यायचे, म्हणजे थंड होऊन द्यायचे. आणि मस्त की गरम गरम थोडेसे असोपर्यंत, दमट दमट असेपर्यंत भरून डब्यामध्ये ठेवायचे. म्हणजे भाजणीची हा साहित्य मनमाऊ किंवा थंड पडत नाही. आणि तर झालं की आपण पिशवीमध्ये भरून दलाला द्यायचं आणि हे दळून आणलं की त्याची थालीपीठ करायची. थालीपीठाची भाजणी झाली की मी तुम्हाला दाखवणारच आहात. अशा प्रकारे सगळं भाजून घ्यायचे आहेत आणि थालीपीठं तुम्ही मुलांच्या, मिस्टरांच्या टिफिनला, नाश्त्यासाठी देऊ शकता. तर हे आमच्याकडे गोकुळाष्टमीला वगैरे केले जातात नैवेद्यासाठी आणि आवडीने मी करून ठेवते. म्हणजे आठवड्यातून कधीतरी थालीपीठे केले ना तरी खूप छान. कांदा, टॅमॅटो वगैरे टाकला की थालीपीठाचा एक नंबर चव येते. अशा प्रकारे थालीपीठं नक्कीच करून बघा आणि माझी ही थालीपीठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. इथे मी तांदूळ घेतले, घरचे तांदूळ आहेत आमच्या शेतातले आणि छान भाजून घेतले. तुम्ही कुठल्याही प्रकारचे तांदूळ घेऊ शकता. तर मस्त भाजून झालेले अशा प्रमाणात भाजून घ्यायची. खूप सुंदर अशी ही भाजणी तयार झाली. अशा प्रकारे भाजणी करा आणि छानपैकी थालीपीठं करून बघा. माझ्या रेसिपी आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शॉर्ट लॉंग व्हिडिओ मी रोज टाकते, जाऊन बघू शकता.